Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सेटिंग जादा झाली दरवर्षी पेक्षा आणि माल यंदा भरपूर लागला आहे. मागच्या वर्षी 3 टन उत्पादन निघालं, ह्या वर्षी 16 टन माल निघाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पारगाव येथील या पेरूच्या बागेवरती आणि या बागेला संपूर्ण मार्गदर्शन आमचे पारगावचे एकनिष्ठ धडाडीचे प्रतिनिधी विनोद दत्तात्रय सांगळे यांनी या पेरूच्या बागेला सर्व मार्गदर्शन केलेले आहे. त्यांचं पारगावमध्ये बळीराजा कृषी सेवा केंद्र आणि आपले Rama Agrotechचे बळीराजा आउटलेट, बळीराजा कृषी सेवा केंद्राचे आउटलेट आहे. तर या आउटलेटच्या माध्यमातून या पेरूच्या बागेला, द्राक्षाच्या बागेला आणि पूर्ण या शेतकऱ्यांच्या बागेला हे Rama Agrotechचे आपले विनोद दत्तात्रय सांगळे यांनी या बागेला नियोजन केलेलं आहे. तर त्यांची प्रथमतः आपण ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी विनोद दत्तात्रय सांगळे, मुक्काम पोस्ट पारगाव सुद्रिक. तर ह्या बागेला आपण पहिल्यापासून Rama Agrotech ह्याचं शेड्यूल दिलेलं आहे. पूर्ण प्रोडक्ट हे आपण या प्लॉटला वापरले आहेत. तर वापरलेल्या शेतकऱ्यांशी आपण सर्वप्रथम ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव अशोक सुरेश सांगळे. शेतकरी मित्रांनो, हा माझा पेरूचा प्लॉट आहे. या पेरूच्या प्लॉटसाठी मी Rama Agrotechचे सर्व काही औषधं खते वापरले आहेत.
म्हणजे सर, तुम्ही ह्या पेरूच्या प्लॉटला वापरण्या अगोदर कुठल्या प्लॉटला वापरले होते आपले रामाचे औषध?
याच्या आधी आपण द्राक्षाच्या बागेसाठी वापर केला होता, त्यानंतर पेरूसाठी वापर केलेला आहे.
म्हणजे द्राक्षाच्या बागेला आमच्या विनोद सरांनी तुम्हाला जे आमचं रामाचं प्रॉडक्ट दिलं Rama Agrotech कंपनीचं, तर त्या प्रॉडक्टचा रिझल्ट आल्यानंतर ना तुमचा विश्वास पटला.
हा द्राक्ष बागेसाठी रिझल्ट आल्यानंतर तर आमचा विश्वास पटला.
म्हणजे तुम्ही जे द्राक्षाला वापरलं त्याच्यात तुम्हाला काय बदल वाटला? पहिले आता तुमच्या पारगाव ही श्रीगोंदा तालुक्यातील एक नंबर द्राक्षाचं क्षेत्र आहे किंवा जे महाराष्ट्रात पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हा पारगावमधून जातो. तर पारगावमधून तुम्ही जे आमचं Rama Agrotechचं प्रोडक्ट द्राक्षाला वापरलं तर 15-10 वर्षाच्या तुलनेत तुम्हाला यंदा द्राक्षाला काय बदल वाटला?
द्राक्षामध्ये क्वालिटी बदल झाला. जे द्राक्षे माणिक चमन होते ते SSN म्हणून विकले गेले, म्हणजे पॉईंट भरपूर आला आणि SSNच्या भावात माझी माणिक चमन बाग गेली. त्याचा रिझल्ट भेटल्यामुळं मी पेरू या क्षेत्राकडे त्याचा वापर केला आहे.
तुमचं हे किती क्षेत्र आणि किती रोपं आहेत?
हे आम्हा 30 गुंठे क्षेत्र आहे आणि 800 रोपं आहेत.
800 रोपं बसवलेत. आणि साधारण हे कितवा म्हणजे भार कितवा आहे?
हे तिसरा बहार आहे आपला.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या पेरूच्या बागेचं जे पहिले 2 हार्वेस्टिंग झालेले आहेत, आता तिसऱ्या बागेचं जी तिसऱ्या स्टेजचं हार्वेस्टिंग आहे ते आपण आज प्रत्यक्षात हार्वेस्टिंग चालू आहे. आज जरी थोडा रेट जरी कमी असेल तरी ह्यांना आपलं प्रॉडक्ट वापरल्यामुळं आपण समक्ष शेतकऱ्याला दाखवू की प्रॉडक्टमुळं चमक चकाकी शायनिंग असल्यामुळं एक 2-3 रुपयाचा फरक, म्हणजे 2-3 रुपये एक्स्ट्रा बाजार ह्यांना भेटलेला आहे आणि ते आपण बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, आज जिथं पेरूची हार्वेस्टिंग आहे तिथं आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की या पेरूला चमक, शायनिंग, चकाकी सर्व काही आहे. पेरूची साईज वगैरे भरपूर आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की तुमचा हा प्लॉट किती वर्षाचा आहे?
हे 5 वर्षाचा प्लॉट आहे.
हा, म्हणजे 5 वर्षामध्ये तुम्ही आमचं Rama Agrotechचं प्रोडक्ट यंदाच वापरायला चालू केलंय.
हा, यंदाच वापरायला चालू केले.
बरं, आता ही जी तोडा चालू आहे, हे यंदाचा तोडा तिसरा आहे का दुसरा आहे?
हे तिसरा तोडा आहे.
म्हणजे तिसऱ्या तोड्यामध्ये तुम्हाला पहिल्या तोड्याला किती उत्पन्न निघले, म्हणजे काढले तुम्ही सरासरी?
पहिल्या तोड्या दुसऱ्या तोड्याला उत्पन्न नाही निघाली, पण आता तिसऱ्या तोड्याला हार्वेस्टिंग चालू आहे.
हा, मग ह्या हार्वेस्टिंगमध्ये 2 दिवस 3 दिवस सलग हार्वेस्टिंग चालू आहे ना?
हा हा, 2-4 4-5 दिवसाला हार्वेस्टिंग चालू आहे. पण दरवर्षी पेक्षा यंदा सेटिंग जास्त झाली, म्हणजे 12, 15-16 टन माल निघाल.
हा,
मागल्या वर्षी 2 ते 4, 4 ते 3 ते 4 टन माल निघाला.
बरं, हे सगळं शक्य झालं हे कशामुळं?
हे Rama Agrotechच्या औषधामुळे सगळं शक्य झालेली, सेटिंग जास्त झाली ना.
बरं, आपलं Rama Agrotechचे विनोद सांगळे सर आहेत, हे तुमच्या बांधावरती येऊन मार्गदर्शन देतात का?
हो, बांधावरती येऊन मार्गदर्शन देतात. बायोसृष्टी समृद्धी ही समधी औषध त्यांनी आम्हाला दिले.
तुम्हाला आत्ता जे प्लॉट आहे त्याच्यात फरक काय जाणवला 3 वर्षात आणि ह्या वर्षात सेटिंग वगैरे मर वगैरे आहे का काय रोपांची झाली का नाही?
सेटिंग जास्त आहे, सेटिंग नाही मर नाही, सेटिंग जादा झाली दरवर्षी पेक्षा आणि माल यंदा भरपूर लागला आहे. चमक, गोल आकार, चकाकी समजा वाढलेली.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या सरांनी पूर्ण आपलं Rama Agrotechचं शेड्यूल वापरलेलं आहे आणि ह्यांना अपेक्षापेक्षा जास्त उत्पादन निघालंय. दरवर्षीच्या तुलनेत ह्यांच्या प्लॉटला सेटिंग वगैरे भरपूर आहे आणि Rama Agrotechच्या प्रॉडक्टनी ह्यांची बाग ही सुजलाम सुफलाम झालेली आहे.
अपेक्षित किती उत्पन्न होतं आणि किती निघलंय, काय वाटतं तुम्हाला?
मागच्या वर्षी 3 टन उत्पादन निघालं, ह्या वर्षी 16 टन माल निघाला.
किती वाढलं होतं, किती अपेक्षित किती धरलं होतं, म्हणजे किती असं पाहिजे या वर्षी असं वाटलं होतं?
या वर्षी आम्हाला 10 टन अपेक्षा होती, पण 16 टन निघाल.
100%.
पुढे इथून पुढे जर कुणाला असंच उत्पन्न पेरूचं जर कुणाला हवं असेल तर Rama Agrotechचे प्रोडक्ट भेटण्यासाठी बळीराजा कृषी सेवा केंद्र पारगाव सुद्रिक याला अवश्य भेट द्या.
जी रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरून आपली बाग फुलवलेली आहे आणि त्याच्यातून पैसे कमवलेले आहेत आणि जी सुजलाम सुफलाम झालेली आहे, तर प्रत्येक शेतकरी मित्रांनी रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरून आपल्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवला पाहिजे. आणि घडवायचा असेल तर अवश्य एकदा रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट तुम्ही वापरा, यूज करा. पेरू असेल, डाळिंब असेल, प्रत्येक पिकासाठी. सरांनी द्राक्ष पिकासाठी आणि डाळिंब पिकासाठी आमची प्रॉडक्ट वापरली, आमच्या रामा ॲग्रोटेक प्रॉडक्टवरती विश्वास ठेवला, सरांवरती विश्वास ठेवला. या विश्वास ठेवल्या आणि प्रॉडक्ट वापरल्याबद्दल तुमचे धन्यवाद.